मटणासारखी लागणारी फणसाची भाजी दिसायला तर नॉनव्हेज सारखीच दिसते, पण ही भाजी व्हेज आहे आणि लागते मटणासारखी. जे लोक मटण चिकन खात नाही तर ही रेसिपी त्यांच्यासाठीच आहे. नॉनव्हेजची चवसुद्धा विसरून जाल एवढी भन्नाट लागते. खूप सारी मेहनत न करता मटणासारखी लागणारी फणसाची भाजी कशी करायची ते खूप साऱ्या टिप्ससह सांगितली आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. नमस्कार, Cook With Vrushali या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. फणसाची भाजी करण्यासाठी इथे मी पाव किलो फणस घेतलाय, त्याचे वरचे साल काढून घेतलंय. आता हा फणस कट करून घ्यायचा आहे. फणस चिकट असतो, कट करून घेताना बोटाला चिकटतो, म्हणून हाताला तेल लावून फणस कट करून घ्यायचा आहे. मी इथे छोटे छोटे फणसाचे तुकडे करून घेतले आहे. फणस शिजायला वेळ लागतो म्हणून फणसाचे छोटेच तुकडे करून घ्यायचे. हे बघा, इथे फणस कट करून झालाय. आता हा फणस एक दोन पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचा, सर्व पाणी काढून घ्यायचं. नंतर यामध्ये अर्धा चमचा हळद आणि अर्धा चमचा मीठ घालून फणस मुरत ठेवायचे. मीठ आणि हळद लावून फणस मुरत ठेवल्याने फणसाच्या पिसाला चव छान येते. फणस मुरतंय तोपर्यंत मसाल्यासाठी लागणारं साहित्य बघू. मसाल्यासाठी इथे मी एक मोठा कांदा बारीक चिरून घेतलाय, थोडं खोबरं, सर्व खडे मसाले, धने घेतले, अद्रक आणि लसूण पाकळ्या. आता हा मसाला भाजायला घेऊ. गॅसवर पॅन घेतलाय, त्यामध्ये चमचाभर तेल टाकलंय. आता सर्वात आधी खोबरं भाजून घेऊ. खोबऱ्याला सोनेरी रंग येईपर्यंत भाजून घ्यायचं आहे. खोबरं सोनेरी रंग येईपर्यंत भाजून झालंय. आता यामध्ये घेतलेले सर्व खडे मसाले आणि धने टाकू. एक दोन मिनटं भाजून घेऊ. खोबरं आणि खडे मसाले भाजून झाले. आता कांदा भाजून घ्यायचा आहे. कांदासुद्धा सोनेरी रंग येईपर्यंत भाजून घ्यायचा. भाजी चवदार होण्यासाठी मसाला खरपूस भाजावा लागतो. इथे बघा, सर्व मसाला भाजून झालाय. आता हा मसाला थंड करून घेऊ. मसाला थंड करून झालाय. आता बारीक करून घेऊ. मिक्सरच्या पॉटमध्ये सर्व मसाला घ्यायचा, लागेल तसं पाणी टाकायचं आणि बारीक असं मसाल्याचं वाटण तयार करून घ्यायचं. हे बघा, इथे मी बारीक मसाल्याचं वाटण तयार करून घेतलंय. मसाल्याचं वाटण तयार झालंय. आता भाजी करायला घेऊ. गॅसवर कढई घेतली आहे, त्यामध्ये भरपूर तेल घेतलंय. तेल गरम झालं की त्यामध्ये मुरत ठेवलेलं फणस टाकायचं आणि फणसाला लालसर रंग येईपर्यंत मीडियम फ्लेमवर तळून घ्यायचं. मी इथे फणस तळून घेणार आहे. तुम्हाला जर फणस तळून घ्यायचा नसेल तर तुम्ही मीठ आणि हळद लावून कुकरला पाणी न घालता वाफेवर शिजवून घेतला तरीही चालेल, पण शक्यतो तळूनच घ्या, म्हणजे भाजीला चव छान येते. हे बघा, इथे फणस छान लालसर रंग येईपर्यंत तळून झालाय. तळलेला फणस बाहेर काढून घेऊ.
आता भाजीला फोडणी देऊ. फणस तळून घेतलेलंच तेल घेतलंय. इथं मी तेल जास्तच घेतलंय, मसाल्याच्या भाजीला तेल जास्तच लागतं. त्यामध्ये बारीक केलेलं मसाल्याचं वाटण टाकायचं, मिक्स करून घ्यायचं. आता हा मसाला तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचा आहे. मसाला तेलामध्ये छान परतून झाला की बघा बाजूला असे छोटे छोटे बबल्स येतात. मसाला छान तेलामध्ये परतून झालाय. आता पावडर मसाले टाकू. दोन चमचे लाल मिरची पावडर, अर्धा चमचा गरम मसाला, अर्धा चमचा मटण मसाला. मी इथे मटण मसाला टाकलाय, तुम्ही मटण मसाला खात नसाल तर नाही टाकला तरीही चालेल. मिक्स करून घ्यायचा. नंतर त्यामध्ये तळून घेतलेलं फणस टाकायचं, मिक्स करून घ्यायचं आणि पाणी न घालता पाच मिनटं कवर करून मसाल्यामध्ये शिजवून घ्यायचं. यामुळे फणसाच्या पिसाला मसाल्याचा छान फ्लेवर येतो. पाच मिनिटानंतर बघा भाजीला तेल कसं सुटलंय. तुम्ही ही भाजी अशी सुद्धा खाऊ शकता, पण मला ग्रेव्ही करायची आहे म्हणून मी यामध्ये पाणी टाकणार आहे. मी एक ग्लास पाणी गरम करून घेतलंय. गरम पाणी टाकल्यामुळे भाजीला तर्री छान येते आणि चवही छान लागते. फणस मुरत ठेवताना मीठ आणि हळद लावून ठेवलं होतं म्हणून भाजीला फोडणी देताना मीठ आणि हळद घातली नव्हती. तर आवश्यकतेनुसार मीठ घालायचं. वरनं हिरवीगार कोथिंबीर टाकायची, मिक्स करून घ्यायची. कधीही भाजी शिजतानाच कोथिंबीर घातली तर कोथिंबीरीचा फ्लेवर भाजीमध्ये खूप छान येतो. आता भाजीला एक उकळी काढून घ्यायची आहे. फणस तळून घेतला होता त्यामुळे त्याला शिजायला खूप वेळ लागत नाही. हे बघा इथे फणस मस्त शिजलाय. मस्त तर्रीदार मटणासारखी लागणारी फणसाची भाजी तयार झाली आहे. आता ही भाजी गरमागरम सर्व करून घेऊ. ही भाजी तुम्ही भाकरी चपाती सोबत खाऊ शकता. पाहुण्यांना पाहुणचारासाठी ही भाजी करू शकता. भाजी सर्व करून झाली की वरनं कोथिंबीर टाकायची. तुम्हाला ही फणसाच्या भाजीची रेसिपी कशी वाटली ती कमेंटमध्ये नक्की सांगा. अशा सोप्या रेसिपी बघण्यासाठी माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि हो, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.